हमारी युनियन, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी ताकद. किमान वेतन, किमान वेतन, अंशकालीन नावात, अंशकालीन नावात, किमान वेतन, किमान वेतन. महाराष्ट्र राज्य महिला परिषद संघटना, महाराष्ट्र राज्य महासंघ, मी याच्या वतीने सुनीता कोळेकर बोलते की आमच्या मागण्या, किमान वेतन सरकारने दिलं पाहिजे. आणखीन आमच्या महिलांना दरवर्षी गणवेश भाऊबीज दिली पाहिजे. बायोमेट्रिकची सक्ती केली नाही पाहिजे. आणखीन PSCला तुट्या लावल्या जातात, त्या PSCच्या तुट्या बंद केल्या पाहिजेत. का तर आम्ही प्रत्येक दर ह्याला हिवाळी अधिवेशन असो, पावसाळी अधिवेशन असो किंवा उन्हाळी अधिवेशन, प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलन करत असतो. पण आमचं आंदोलन नुसतं, हो, आम्हाला नुसतं आश्वासन दिलं जातं, पण ते आश्वासन न देता आता तरी सरकारनं आमच्या दखल घेतली पाहिजे. आताचं सरकार आहे चांगलं सरकार आहे, सर्वांसाठी चांगलं आहे आणि आमच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. तर दरवर्षी त्यांनी आमचा विचार केला पाहिजे. तर आता 100 रुपये हजेरी आम्हाला दिवसाला, त्यात आमचा उदरनिर्वाह होत नाही. आमच्या मुलाबाळांना उपासमारीची वेळ होती. तर एवढं सरकार आमच्या मायबापाला विनंती, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, ह्यांना एवढीच विनंती की आमच्या मुलाबाळांचा विचार करा किंवा आमचा विचार करा, आमचा उदरनिर्वाह कसा होईल याचा विचार करून आम्हाला किमान वेतन देण्यात यावे, एवढीच आमची ह्या मायबाप सरकारला विनंती आहे, बाकी काय नाही.
जिल्हा परिषद महिला महासंघाची मी सचिव अर्चना कांबळे. आमच्या फक्त एवढ्याच मागण्या आहेत की आम्हाला हा पगार अजिबात परवडत नाही. 100 रुपये रोज म्हणजे आताच्या हल्लीच्या काळामध्ये काय होतंय, बाहेर जर मोठे मोठे लोक जर गेला तर एक चहा तर येतोय का? तर तेवढ्या 100 रुपयाच्या हजेरीमध्ये 3000 महिना, ते पण मानधन, तेही आमचं 4-4 महिने होत नाही. तर असं न होता आम्हाला आता वेतनवाढ पाहिजे, तेही 21,000 पाहिजेत आहे. म्हणून आमच्या या सर्व महिला एकत्र येऊन आज आम्ही इथं आंदोलनासाठी आलो आणि उद्यापासून आमचा महासंघ राहणार आहे एकदम कायम काम बंद आंदोलन घर बसून. आणि त्यासाठी आमचा पगार काढणं, वेतन द्या, मानधन नको, वेतन द्या, ही आमची मागणी आहे.